एक अतिशय धक्कादायक आणि अजब घटना नुकतीच समोर आली आहे. यात रात्री सुनेच्या बेडरूममध्ये आवाज आल्याने सासूची झोप उडाली. त्यामुळे सासू सुनेच्या रूमजवळ पोहोचली आणि खिडकीतून आत डोकावलं तर तिला धक्काच बसला. सून तिच्या प्रियकरासह खोलीत आक्षेपार्ह अवस्थेत होती. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हे प्रकरण उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील गगाहा परिसरातील गावातील आहे, जिथे प्रियकर प्रेयसीला तिच्या सासरच्या घरी भेटायला आला होता. घडलं असं की प्रेयसीने मध्यरात्री प्रियकराला तिच्या खोलीत बोलावलं आणि त्याच्याशी प्रेमाने बोलू लागली. त्यानंतर अचानक विवाहितेला सा-, सासरच्यांनी पकडलं. विवाहितेचा नवरा चंदीगड येथे काम करतो. आश्चर्याची बाब म्हणजे आरोपी प्रियकर हा तरुणीचा चुलत भाऊ आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे गगाहा भागातील एका गावात राहणाऱ्या तरुणाचं चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झंगहा भागातील एका तरुणीशी लग्न झालं होतं. तिचा चुलत भाऊ अनेकदा बहिणीच्या सासरच्या घरी यायचा. भाऊ असल्यामुळे तिला कोणी अडवलं नाही. पण गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी म्हणजेच गुरुवारी मध्यरात्री गाढ झोपलेल्या विवाहितेच्या सासूबाईंचे अचानक डोळे उघडले आणि त्यांनी त्यांना काहीतरी विचित्र आवाज ऐकू आले. हे ऐकून ती तिच्या खोलीत खोलीतून बाहेर आली तेव्हा तिच्या सुनेच्या खोलीतून आवाज येत होते. सासू सुनेच्या खोलीबाहेर पोहोचली आणि तिला दरवाजा उघडायला सांगितलं, पण बराच वेळ दार न उघडल्यावर सासूने खिडकीतून डोकावून आत खोलीत पाहिलं तेव्हा बेडवर मोजे पडलेले दिसले आणि पलंगाखाली एका मुलाचा बूट दिसला. हे सर्व पाहिल्यानंतर सासूने खोलीचं दार बाहेरून बंद केलं आणि घरातील इतर सदस्यांना बोलावलं. घरातील सदस्यांनी कसं तरी खोलीचा दरवाजा उघडून आत प्रवेश केला आणि शोधाशोध केली. त्यानंतर खोलीत लपून बसलेल्या एका तरुणाला कुटुंबातील एका सदस्याने पकडलं. तो सुनेचा चुलत भाऊ असल्याचं पाहून महिलेच्या कुटुंबियांना धक्काच बसला. संतप्त झालेल्या कुटुंबियांनी तरुणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. मुलीच्या सासरच्या कुटुंबियांनी पोलिसांना या संपूर्ण घटनेची माहिती दिली आणि लगेचच तिच्या आई-वडिलांना सासरच्या घरी बोलावले. या तरुणाला विवाहितेसह मुलीच्या सासरच्या आणि माहेरच्या लोकांनी गगाहा पोलीस ठाण्यात नेलं. पोलीस ठाण्यात दोघांची पंचायत झाली. दरम्यान तरुणाने सांगितलं की आम्ही दोघे आजपासून नाही तर खूप दिवसांपासून एकमेकांवर प्रेम करतो. पोलिसांनी दोघांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला असता दोघेही लग्नाच्या मुद्द्यावर ठाम होते. पोलीस ठाण्यात किमान दोन तास पंचायत सुरू राहिली, मात्र कोणताही निर्णय झाला नाही. पोलीस महिलेचा पती चंदीगडहून परत येण्याची वाट पाहत आहेत. या प्रकरणी गगाहा पोलीस काहीही बोलण्यास टाळाटाळ करत आहेत. ही कौटुंबिक बाब असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. हे प्रकरण परस्पर संमतीने सोडवले जाईल असे दोन्ही पक्षांनी सांगितलं असून कोणत्याही पक्षाला कारवाई करायची असल्यास तक्रारीनुसार कारवाई केली जाईल.